नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता चांदेकरांच्या घरी मीडियाच्या माणसांनी गोंधळ घातलेला असतो. आता सिक्युरिटी धावत पळत घरात येतात आणि अद्वैतला म्हणू लागतात, अद्वैत सर, बाहेर मीडियाची माणसं आली आहेत आणि काही ऐकून घ्यायला तयारही नाही आहेत, ती आतमध्ये यायचं म्हणत आहेत. अद्वैत म्हणतो, त्यांना आतमध्ये पाठवू नका. परंतु तोपर्यंत मीडियाची सर्व माणसं चांदेकरांच्या घरात आलेली असतात. आता कला, अद्वैत आणि सिक्युरिटी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतात. ते म्हणतात, नाही, आम्ही नाही थांबू शकत, आम्हाला आमच्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. नैना मात्र खूप खुश झालेली असते. नैनाला वाटत असतं की मीडियाची माणसं आपल्यालाच प्रश्न विचारण्यासाठी आले असतील. परंतु आता मीडियाची माणसं कलाला म्हणतात, मॅडम तुम्हाला उत्तरं द्यावीच लागतील. कला म्हणते, प्लीज तुम्ही बाहेर थांबाल का, आम्ही तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं द्यायला तयार आहोत. तर मीडियाच्या माणसांना अद्वैत बाहेर जायला सांगत असतो, परंतु मीडियाची माणसं बाहेर जायला तयार नसतात. अद्वैत म्हणतो, तुम्ही असं डायरेक्ट आत कसे काय येऊ शकता, कोणाच्याही घरात येण्याची तशी परवानगी नाही आहे तुम्हाला. तर मीडियाची माणसं अद्वैतला म्हणतात, सर सरळ मार्गाने जर तुम्ही आमचं ऐकलं असता तर आतमध्ये येण्याची आम्हालाही काही गरज नव्हती. तर मीडियाचा दुसरा प्रतिनिधी अद्वैतला म्हणतो की आता तुम्हाला आमच्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील. तर तिसरी प्रतिनिधी अद्वैत आणि कलाला म्हणू लागतात, आत्तापर्यंत चांदेकरांचं फक्त ज्वेलर्सच नाही आहे तर कित्येक वर्षाची परंपरा आहे आणि आज तुम्हीच ही परंपरा मोडत आहात का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आम्हाला हवीच आहेत. तर दुसऱ्या मीडियाचे प्रतिनिधी कला आणि अद्वैतला प्रश्न करत म्हणतात, चांदेकर घरात आत्तापर्यंत सारडा ही प्रकरण खूप गाजलं आहे. सारडा यांची फसवणूक तर झालीच आहे आणि आज चांदेकर घराण्याची सून दुसऱ्या ज्वेलर्समध्ये म्हणजे श्रीनाथ ज्वेलर्ससोबत हातमिळवणी करून त्यांचं मॉडेलिंग म्हणून प्रतिनिधित्व करत आहे, यावर तुमचं काय म्हणणं आहे? आता मात्र कला आणि अद्वैतला काय बोलावं काहीच कळत नसतं. मीडियाच्या माणसांचे प्रश्नावर प्रश्न चालू असतात. सर्व प्रतिनिधी कला अद्वैतला खूप प्रश्न विचारू लागतात. आता कला आणि अद्वैतला काहीच बोलता येत नाही. सरोज मॅडम म्हणतात, या सगळ्याचा रिपोर्ट तयार करून आम्ही तुम्हाला देणारच आहोत, परंतु प्लीज तुम्ही बाहेर थांबता का? आता या सगळ्यामुळे आबांना खूप त्रास होत असतो. कला रजनी काकू आणि अनामिकाला म्हणते की प्लीज तुम्ही आजोबांना आत घेऊन जा. तर आता अनामिका आणि रजनी काकू आबांना आतमध्ये घेऊन जातात. तर त्यानंतर कला मीडियासमोर हात जोडत म्हणते, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आम्ही तयार आहोत, परंतु प्लीज तुम्ही सर्वजण बाहेर चला. असं म्हणत कला, अद्वैत आणि सरोज मॅडम सर्व मीडियाच्या माणसांना बाहेर घेऊन येतात. आता हे दृश्य पाहून राहुल मात्र मनातून खूप खुश असतो. आता रोहिणी आत्या नैनाला विचारतात, काय गं?
तर नैना रोहिणी आत्यांना म्हणते, काही नाही मॉम, मला समोरून काम आलं आणि मी केलं. आता मात्र राहुल मनाशीच म्हणतो, याला म्हणतात दुश्मनाच्याच हातमिळवणी करत दुश्मनावर वार करत. आता तुम्ही कितीही तुमची बदनामी थांबवण्याचा प्रयत्न करा, परंतु तुमची बदनामी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. आता नैनाला वेठीस धरून राहुलने चांदेकरांची बदनामी करण्यासाठी हा नवीन डाव रचलेला असतो. तर दुसरीकडे मीडियाचे प्रतिनिधी अद्वैत आणि कलाला म्हणतात की आमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यावीच लागतील. इतकी वर्ष चांदेकर ज्वेलर्स म्हणजे सर्वसामान्यांच्या मनातील ज्वेलर्स असं ओळखलं जायचं. त्यांनी सर्वसामान्यांचा विश्वास जिंकला होता, परंतु आज तुमच्या अशा या वागण्यामुळे सर्वसामान्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे. त्यांचा तुमच्यावरचा विश्वास कुठेतरी डगमळीत होत चालला आहे, कारण आज तुमच्या घरची सून दुसऱ्या ज्वेलर्ससोबत हातमिळवणी करत त्यांच्यासोबत मॉडेलिंगचं काम करत आहे, यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे? तर आता हा मीडियाचा प्रश्न ऐकून कला अद्वैतला काय बोलावं काहीच कळत नाही. तर मीडियाचे प्रतिनिधी कलाला म्हणतात, मॅडम या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर द्यावंच लागेल. कला म्हणते, आम्ही आता काय बोलणार आहोत, कारण आमच्यासाठी हे नवीनच आहे. जे काही घडलं आहे ते आत्ताच आम्हाला कळालं आहे. आता नैनाताईंनी त्या ज्वेलर्ससोबत काम का केलं, कशासाठी केलं हे आम्हालाही अजून माहीत नाही. खरं तर या गोष्टीची आम्हाला कल्पनाही नव्हती. परंतु श्रीनाथ ज्वेलर्स यांना तर माहीत होतं ना की नैना चांदेकर ही चांदेकर घराण्याची सून आहे. मग ही मॉडेलिंगची ऑफर त्यांनी चांदेकरांच्या सुनेलाच का दिली? ही कदाचित त्यांची चाल नसेल ना? आता या सगळ्याचा आम्हाला शोध घ्यावाच लागेल. तर दुसरीकडे आता गौरव राहुलला फोन करतो आणि म्हणतो, हॅलो मिस्टर राहुल, फ्रंट पेजवरची ॲड पहा आणि घरच्यांनाही दाखवा. तर आता राहुल त्याला म्हणतो, त्या ॲडनेच घरामध्ये एक वादळ निर्माण झालं आहे, जे वादळ आता एवढं पेटलं आहे की आता चांदेकर उद्ध्वस्त होणारच आणि मला चांदेकरांना उद्ध्वस्त होताना पाहायचं आहे. गौरव म्हणतो की हो, मलाही. तर आता राहुल म्हणतो, चल आपण नंतर बोलू. असं म्हणत कोणालाही काही कळू नये म्हणून राहुल लगेच फोन ठेवतो. तर दुसरीकडे आता मीडियाचे प्रतिनिधी कलाला उलट प्रश्न करत म्हणतात, परंतु तुमच्या घरच्या सुनेलाही माहीत होतं ना की ते आपल्या विरोधात आहेत, मग श्रीनाथ ज्वेलर्स यांनी ज्यावेळी ऑफर दिली त्यावेळी नैना चांदेकर यांनी ती ऑफर का स्वीकारली? आता मात्र या प्रश्नाचं कलाकडे उत्तर नसतं. तर दुसरे प्रतिनिधी कलाला म्हणतात, कला चांदेकर, नैना चांदेकर या तर तुमच्या मोठ्या बहिणी आहेत, म्हणजेच तुम्ही एकत्र लहानाचे मोठे झालात, एकाच संस्कारातून बाहेर आला आहात आणि हे संस्कार असतानाही नैना चांदेकर यांनी असं का केलं असावं? समजा श्रीनाथ ज्वेलर्स यांनी ही ऑफर तुम्हाला दिली असती तर तुम्ही हे मॉडेलिंग केलं असतं का?
आता हा प्रश्न त्यांनी कलाला विचारलेला असतो, परंतु अद्वैत खूप चिडतो आणि त्यांना म्हणतो, एक मिनिट, हा काय प्रश्न आहे आणि तुम्ही त्यांच्या सरळ सरळ संस्कारांवर बोट दाखवत आहात. तुम्ही असं कोणाच्याही संस्कारांवर बोट दाखवू शकत नाही. आणि हो, राहिला प्रश्न संस्कारांचा, तर एक गोष्ट लक्षात ठेवा की संस्कार हे प्रत्येकावर केले जातात, परंतु हाताची पाचही बोटं सारखी नसतात. प्रत्येकाने काय त्यातून शिकावं हे प्रत्येकाने ठरवायला हवं. आणि तसंही एका मीडियाच्या प्रतिनिधीने हा आम्हाला प्रश्न विचारला, तसाच दुसऱ्या मीडियाच्या माणसांनीही वेगळा प्रश्न विचारला. मग तुम्ही सर्वजण वेगवेगळे प्रश्न का विचारत आहात? तुम्हालाही एकसारखे प्रश्न का नाही सुचलेत? कारण प्रत्येक हाताची बोटं सारखी नसतात, हे ह्याचंच उदाहरण आहे. असं म्हणत अद्वैतने आता मीडियाच्या माणसांचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु मीडियाचे प्रतिनिधी आता अद्वैतला प्रश्न करत म्हणतात, अद्वैत चांदेकर, तुम्ही तुमच्या ऑफिसच्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये लक्ष ठेवायलाच हवा. कुठल्या डिपार्टमेंटमध्ये काय घडतंय, कोणत्या डिपार्टमेंटमध्ये गैरव्यवहार होत आहेत, या सगळ्यावर तुमचं लक्ष असायलाच हवा. हे सगळं काही तुम्ही पाहायला हवं. आणि तसंही पाहायला गेलं तर तुमचं एवढं मोठं एम्पायर आहे, मग तुम्हाला सावधगिरीही बाळगायलाच हवी. गेले कित्येक दिवस चांदेकरांच्या चुका आणि चांदेकरांनी केलेल्या फसवणुका बाहेर येत आहेत आणि तरीही तुम्ही म्हणताय की आमची यामध्ये काहीच चूक नाही. आत्तापर्यंत सर्वसामान्यांनी तुमच्यावर ठेवलेला विश्वास हे सगळं काही धुळीस मिळत आहे. तर आता हे ऐकल्यानंतर सरोज मॅडम म्हणतात, एक मिनिट, तुम्ही आमच्यावर आरोप करू शकत नाही. आत्तापर्यंत तुम्हाला असं वाटते की आम्ही फसवणूक केली, मग इतकी वर्ष ही फसवणूक तुम्हाला कधी दिसली आहे का? आत्ताच का असं होत आहे? आणि सारडा यांच्या बाबतीत म्हणायला गेलं तर तो निकाल अजूनही लागला नाही, त्यामुळे तुम्ही आम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करू शकत नाही. जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही आरोपी आहोत असं सिद्धही होत नाही. तर कला म्हणते, बरोबर म्हणतायत सरोज मॅडम. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंत चांदेकरांच्या घरामध्ये घडणारी चांगली बातमी, चांदेकरांच्या ऑफिसमध्ये घडणाऱ्या चांगल्या बातम्या तुम्ही पेपरमध्ये छापतच होता ना? मग आता ज्यावेळी चांदेकरांवर असे आरोप केले जात आहेत त्यावेळी तुम्ही नाण्याची दुसरी बाजू पडताळून का पाहत नाही आहात? का त्या बाजूचा विचार करून बातम्या छापत नाही आहात? हे सत्य तुम्ही शोधून काढायला हवं आणि एक पत्रकार म्हणून तुमचं ते कर्तव्य आहे. तर मीडियाचे प्रतिनिधी कलाला म्हणतात, हे बघा, आम्ही आमचं काम करत आहोत आणि निर्भीड पत्रकारिता हे आमचं कर्तव्य आहे. मला एक सांगा, आबासाहेब चांदेकर यासारखं प्रस्थ तुमच्याजवळ असताना तुमच्याजवळ असे गैरव्यवहार होऊच कसे शकतात? आणि ह्या सगळ्याबद्दल आबासाहेब चांदेकर यांना काहीच माहीत नाही आहे का? तर आता कला मीडियाच्या प्रश्नांचं उत्तर देत म्हणते, हे बघा, आबासाहेब चांदेकर हे या चांदेकर कुटुंबाचे प्रमुख आहेत आणि कुटुंब प्रमुख या नात्याने आबासाहेब चांदेकर यांनी आम्हाला काही नियम, अटी आणि घरच्या काही चौकटी समजावूनही सांगितल्या आहेत, परंतु ते नियम किती पाळायचेत, घरच्या अटी कशा आपण मान्य करायच्या हे आपलं आपण ठरवायला हवं, प्रत्येकाच्या माणसावर अवलंबून आहे. आणि आबासाहेब चांदेकर यांनी जरी घरामध्ये काही मर्यादा घालून ठेवल्या असल्या तरी त्यामुळे कधीही घरच्या कुठल्याही सदस्याची गळचेपी झाली नाही, कारण आबासाहेब चांदेकर यांनी अशी गळचेपी कधीही होऊ दिली नाही. या घरात प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य आहे. आणि राहिला प्रश्न नैनाताईचा, आज नैनाताईने जे काही केलं आहे ते आमच्यासाठी नवीनच आहे, कारण नैनाताईने आम्हाला न सांगता हा निर्णय घेतला होता. तिने हा निर्णय घेत असताना ना आबासाहेब चांदेकर किंवा मलाही सांगितला, त्यामुळे आम्ही तुम्हाला काही सांगू शकत नाही. तर अद्वैत म्हणतो की हो, नैना हिने जो निर्णय घेतला आणि ते तिने मॉडेलिंग केलं आहे ते तिने सर्वस्व स्वतःच्या निर्णयावर केलं आहे आणि आम्हीही तिला अजून काहीही विचारलं नाही, तिने असं का केलं हे आम्हीही तिला विचारणं बाकी आहोत आणि आम्ही ज्यावेळी तिला विचारू त्यावेळी तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच देऊ, असं म्हणत आता कला, अद्वैत आणि सरोज मॅडम मीडियाच्या माणसांना हात जोडून विनंती करतात, परंतु मीडियाची माणसं तिथून जायला तयार नसतात आणि म्हणून नाईलाजाने सरोज मॅडम सिक्युरिटींना सांगतात की प्लीज त्यांना जायला सांगा. आता सिक्युरिटी मीडियाच्या माणसांना तिथून जायला सांगत असतात. तर दुसरीकडे आता सरोज मॅडम घरात निघून येतात. अद्वैत आणि कलाला काय करावं काहीच कळत नसतं. एकीकडे झालेली फसवणूक आणि आता दुसरीकडे नैनाने केलेले उद्योग यामुळे कला आणि अद्वैत आता हे सगळं कसं निस्तारावं याचा विचार करत असतात. तर दुसरीकडे खरेंच्या घरी आता संगीताताई बाहेर साफसफाई करत असतात. त्या एकट्याच म्हणत असतात, ह्या पावसाचं पण ना काहीच कळत नाही, नुसता चिखल करून ठेवतो. आता संगीताताई झाडू मारत असतात. आता काही लोक त्यांच्या घराकडे पाहत काहीतरी बोलतात आणि तिथून निघून जात असतात. संगीताताई म्हणतात, यांचं नक्की काय चाललंय, असं का बघतायत सर्वजण घराकडे आणि निघूनही जातायत, काय झालं असेल नक्की, जाऊ देत, लोकांचं काय आहे ना काहीच कळत नाही, असं म्हणत संगीताताई आपलं काम करत असतात. आता हळूहळू प्रत्येकजण खरेंच्या घरी येतं आणि काहीतरी बोलत तिथून निघून जातात. आता त्याचवेळी संगीताताईंच्या ओळखीच्या ठाकूरताई येतात. तर संगीताताई म्हणतात, काय हो ठाकूरताई, अहो सर्वच जण काय पाहत आहात इकडे? तर आता संगीताताईंना त्या म्हणतात, नाव मोठं लक्षण खोटं, कर्म देतं आणि दैव नेतं, अशी तुझ्या मुलीची अवस्था. आता हे ऐकल्यानंतर संगीताताईंना धक्काच बसतो. संगीताताई म्हणतात, काय झालंय, तुम्ही असं का बोलत आहात? तर आता ठाकूरताई संगीताताईंना म्हणतात, तुला तर तुझ्या मुलीचा पुळका असणार आहे, बोलून काही उपयोग आहे का? तर संगीताताई म्हणतात की हो आहे मला माझ्या पोरीचा पुळका. तर आता ठाकूरताई म्हणतात, पाहिलं ना, आता काही बोलण्यात अर्थच नाही, चला गं इथून, असं म्हणत सर्वजण तिथून निघून जातात. आता संगीताताईंना काहीच कळत नसतं. आता ठाकूरताईंच्या बोलण्याचा संगीताताईंना खूप राग आलेला असतो. संगीताताई चिडतच घरात येतात. तर काजल विचारते, काय झालंय? तर संगीताताई म्हणतात, काही नाही गं, ती ठाकूर ती आली होती आणि काही बोलतीये, तोंडाला येईल ते बोलायचं, माणसाने जरा विचार तरी करायचा.
आता काजल संगीताताईंना शांत करते तर संगीताताई घरात निघून जातात, परंतु त्याचवेळी काजल मोबाईलमध्ये पाहते तर नैनाची ॲड आलेली असते. आता तिला एवढा मोठा धक्का बसतो की ती मोठ्याने संगीताताईंना आवाज देते. संगीताताई म्हणतात, काय झालंय गं अशी मोठ्याने ओरडायला? तर आता काजल काही न बोलता संगीताताईंना मोबाईलमध्ये आलेली ॲड दाखवते. आता मात्र संगीताताईंना धक्काच बसतो. तर आता काजल संगीताताईंना सावरते. दिनकरराव येतात आणि विचारतात, काय झालंय काजल? तर काजल म्हणते, बाबा तुम्हीच बघा ना. तर आता दिनकररावही पाहतात, त्यावेळी त्यांना धक्काच बसतो. संगीताताई म्हणतात, काय करायचं या पोरीचं, एवढं सोन्यासारखं सासर मिळालंय तरी तिला सावरता येत नाहीये का? दिनकरराव म्हणतात, मला काहीच कळत नाही हिचं, सोन्यासारखं मिळालंय परंतु पितळेच्या मागे निघाली आहे. आता आपल्याला हिच्याशी बोलावंच लागेल. संगीताताई म्हणतात, परंतु आता चांदेकरांना काय काय सहन करावं लागलं असेल, आपल्याला कलेला फोन करावं लागेल. दिनकरराव म्हणतात की हो करूया, परंतु तोपर्यंत तिकडचं वातावरण तरी शांत होऊ देत. तर आता काजल म्हणते, नाही, तुम्ही एक काम करा, अगोदर नैनाताईला फोन करा आणि तिला जाब विचारा, आजकाल ती जास्त शहाणी होत चालली आहे. दिनकरराव म्हणतात, हो काजल, आपण तिलाही विचारणारच आहोत. परंतु आता नैनाच्या अशा या वागण्यामुळे सर्वांनाच खूप त्रास होत असतो. दुसरीकडे सरोज मॅडम आता नैनाला जाब विचारत म्हणतात, एकदा केलेली चूक पुन्हा करणं याला काय म्हणतात माहीत आहे का? अगं याला नीचपणा म्हणतात आणि याला क्रिमिनल म्हणतात आणि तू तेच केलंयस, असं म्हणत आता सरोज मॅडम नैनावर सरळ आरोप करू लागतात. नैना म्हणते, बस सरोज मॅडम, तुम्ही हा प्रश्न मला का विचारताय? आणि हो, तुम्ही मला असा जाब विचारू शकत नाही. मला एक सांगा, या घरात आल्यापासून मी किती अशी कामं केली आहेत? तर आबा म्हणतात, तुला काम करू नको असं कोण म्हणायला आहे, परंतु तू श्रीनाथ ज्वेलर्ससोबत काम केलंयस हाच तर मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. तुला कळतंय का आम्ही कशाबद्दल बोलत आहोत? तर आता नैना आबांना म्हणते, परंतु आबा तुम्ही मलाच प्रश्न विचारताय म्हणजे ह्या घरात कसं आहे माहीत आहे का, काही चुकीचं घडलं की नैनाला लगेच प्रश्न विचारायचा. परंतु आबा तुम्ही हा प्रश्न कधी कलाला विचारलाय का? तू कुठल्या डिझाईन बनवल्यास, कशाला बनवल्यास आणि मला विचारलंस का? हे सर्व प्रश्न तिच्यासाठी कधी असतात का, सांगा ना. असं म्हणत ती आबांवर आवाज चढवून बोलू लागते. कला म्हणते, नैनाताई तू कोणाशी बोलतेस तुला भान आहे का? आणि हो, मी काम करते ना ते चांदेकरांसोबतच करते आणि चांदेकर कशा पद्धतीने काम करतात हे गेले कित्येक महिने त्यांच्यासोबत काम करून मला चांगलंच माहीत आहे. त्यामुळे तू मला शिकवू नकोस की मी कुठलं काम करायला हवं आणि काय करायला हवं. आणि एक गोष्ट तू विसरतेस, चांदेकर ही पूर्ण टीम एकत्र येऊन दिवस रात्र मेहनत करत आहे आणि या अख्ख्या मेहनतीवर तू पाणी फिरवलंयस. अगं तुला कळतंय का आता वातावरण काय आहे? अगं आता आपल्यावर एवढे मोठे आरोप होत आहेत, आपण खोटे दागिने विकलेत हे आपल्यावर आरोप आहेत आणि ते आरोप खोटे आहेत हे सिद्धही अजून झालं नाही, तर तू असे पराक्रम करून ठेवलेस की ज्यामुळे अजून आपली नाचक्की होणार आहे. अगं नैनाताई तुला कळतंय का, तू ज्या घरात राहतेस, ज्यांचं नाव लावतेस, ज्यांची सून म्हणून मिरवतेस, त्यांच्याच विरुद्ध तू असं वागत आहेस आणि त्याच्यामुळे अजून प्रॉब्लेम वाढत आहेत. तुला एवढंही कळत नाही आहे का? नैना म्हणते, हे बघ, तू मला असा जाब विचारू शकत नाही. कला म्हणते, विचारणार, कारण तू जे करतेस ते अयोग्य आहे आणि याबद्दल तुला कळायला हवं. नैना म्हणते, एक मिनिट, ह्याला चुकीचं म्हणत नाहीत. तर कला म्हणते, हो, ही सगळी चूकच आहे, हा खरं तर मूर्खपणाचा कळस आहे. नैना म्हणते, मूर्ख तू आहेस, याला काय म्हणतात माहीत आहे का? Professional attitude. तर कला म्हणते का हो का, मग ज्यांचं नाव लावतेस, ज्यांच्या घरात राहतेस त्यांना धोका देऊन कुठला एवढा आलाय ग ॲटिट्यूड? असं म्हणत कलाने आता नैनाला चांगला जाब विचारलेला असतो. आता नैना आणि कलामध्ये भांडणं जुंपलेली असते. नैना काही कलाचं ऐकून घ्यायला तयार नसते, परंतु या सगळ्यात मात्र रोहिणी आत्या आणि राहुल मनातून खूप खुश असतात. आता रोहिणी आत्या राहुलला म्हणतात, राहुल तुझ्या बायकोने ढीगभर माती खाली आहे रे. तर राहुल म्हणतो, हो मम्मा, परंतु ही माती तिच्यासमोर मीच आणून दिली आहे, हे मात्र तिला काही माहीत नाही. तिला असं वाटते की ही माती तिनेच खाली आहे. आता हे सगळं काही राहुलनेच घडवून आणलं आहे. हे ऐकल्यानंतर रोहिणी आत्या खुश होतात आणि मनातच म्हणतात, वा, एक तरी काम तुला जमलंय, परंतु राहुल त्यातली वाटीभर माती तू खाऊ नकोस म्हणजे झालं. आता राहुल रोहिणी आत्यांकडे पाहतो तर नैनाचं बोलणं जास्तच वाढलेलं असतं. आता कला नैनाला म्हणते, नैनाताई एक मिनिट, आत्तापर्यंत तू वागली आहेस ना हे सगळं काही चुकीचं होतं, परंतु यापुढे वागताना विचार कर, कारण यापुढे तुझ्या हातून एक जरी चूक झाली ना तरी लक्षात ठेव, ही चूक तुझी शेवटची असेल आणि यापुढे चूक झाली तर ती खपवून घेतली जाणार नाही. तर नैना म्हणते, हो का, काय करशील तू? तर कला म्हणते, असं काही करेन की तुझ्या ते आयुष्यभर लक्षात राहील आणि दुसरं काही काम करताना दहा वेळा विचार करशील. तर आता नैना कलाला म्हणते, कला तू कोणाशी बोलतेस कळतंय का तुला? तर कला आता काहीच नैनाला प्रतिउत्तर करत नाही. नैना आता रागानेच तिथून निघून जाते. आता कला आणि घरातील सर्वच जण आता नैनाच्या या वागण्याचा विचार करत असतात. खरं तर नैनामुळे झालेला हा त्रास आता सगळ्यांनाच भोगावा लागत असतो, परंतु यामध्ये मात्र आता राहुल आणि रोहिणी आत्या आपली पोळी भाजून घेत असतात. तर दुसरीकडे आता कला किचनमध्ये कॉफी बनवत असते. आता त्याचवेळी अद्वैत येतो आणि विचारतो, कॉफी बनवतेस का, माझ्यासाठीही बनवशील का? कला म्हणते की हो, तुझ्यासाठीही बनवली आहे. असं म्हणत आता कलाही अद्वैत आणि आपल्यासाठी कॉफी बनवते. आणि त्यानंतर कला अद्वैतला कॉफी देते आणि आपणही कॉफी पित असते. तर अद्वैत म्हणतो, कॉफी जरा गोड झाली आहे. कला म्हणते, चांदेकर, अरे घरावर काय प्रसंग आहे आणि तू इथे चव काढत बसलायस. अरे कॉफी गोड झाली कारण माझा जरा लक्ष नव्हता, माझ्या डोक्यामध्ये एवढं टेन्शन आहे, या सगळ्याच्या विचारामध्ये जरा साखर कुठे जास्त पडली. तर आता तू बोलून दाखवणार आहेस का? साखर मीठ याचं मोजमाप काढत बसणार आहेस का? तुला कळतंय का आपल्या घरामध्ये काय सिच्युएशन आहे? अद्वैत म्हणतो, हो मला कळते आहे आणि म्हणूनच मी तुझ्याकडे कॉफी मागितली ना, मला वाटलं कॉफी पिऊन जरा शांत वाटेल आणि म्हणून कॉफी मागितली.
आता अद्वैतने कॉफीला नाव ठेवलेलं असतं आणि म्हणूनच कला ही अद्वैतला म्हणते, कॉफी गोड आहे ना, मग दे इथे. असं म्हणत कला ती कॉफी घेते आणि बाजूला ठेवते. अद्वैत म्हणतो, हे काय? कला म्हणते, हो ना, कॉफी जरा साखर जास्त झाली आहे, ती एवढा गोडपणा तुला जमणार नाही, मग असू देत. तर अद्वैत म्हणतो, बरं ठीक आहे, दे इथे. आता कला अद्वैतला कॉफी देते तर अद्वैत म्हणतो, जरा साखर जास्त आहे एवढंच तर मी म्हणालो आहे, आणि तसंही तुझ्या बोलण्यात गोडवा नाही आहे, परंतु कॉफीत तरी गोडवा आहे, त्यातच समाधान मानावं. आता कलाही अद्वैतला म्हणते, चांदेकर बस ना, आता किती डोकं खाशील माझं, अगोदरच मला खूप टेन्शन आहे आणि तुझ्यासोबत भांडायला मला ताकदही नाही आहे, त्यामुळे प्लीज शांत हो. अद्वैत म्हणतो, बरं ठीक आहे, परंतु मी मगाशी काही बोललो नाही कारण विषय तुझ्या बहिणीचा चालू होता, कारण तुझ्या बहिणीवर आरोप होत होते, परंतु खरंच सांगू का, या सगळ्यामध्ये मला नैनाची चूक वाटत आहे. नैनाने हे सगळं काही चुकीचं केलं आहे आणि ही तिची पहिली चूक नाही, तर आत्ताही ती चुकली आहे. वारंवार ती अशा चुका घडवतच आहे की ज्यामुळे चांदेकर ज्वेलर्सना या सगळ्याचा सामना करावा लागत आहे. तर कला म्हणते, हो का, आता तू माझ्या बहिणीबद्दल मला बोलत आहेस, परंतु ज्यावेळी तुझ्या भावाबद्दल मी बोलले, त्याच्यावर आरोप केलेत, त्यावेळी भाऊ म्हणून लगेच तू पुढे आला होतास आणि तुझी भावाची तू बाजू घेतली होतीस, आणि आता नैनाताईवर आरोप करताना खरं तर तू माझ्या बहिणीबद्दल बोललास आणि नात्याचा विषय निघाला म्हणून मी बोलले आहे. आता त्याचवेळी राहुल येत असतो आणि आता या दोघांचं बोलणं राहुल ऐकतो. तर आता कला आणि अद्वैत यांच्यामध्ये थोडेसे वाद चालू असतात. तर कला म्हणते, चांदेकर आता मला वाद घालायचा नाही आहे, परंतु या सगळ्याच्या मागे नक्की कोण आहे या सगळ्याचा शोध मला घ्यायचाच आहे. तर अद्वैत म्हणतो, मला तरी वाटते की ह्या सगळ्यामागे नैनाच आहे, नैनानेच आता श्रीनाथ ज्वेलर्ससोबत हातमिळवणी केली आहे असंच मला वाटत आहे. कला आता विचार करू लागते. आता त्याचवेळी कलाला गुरुजींचं बोलणं आठवतं. ज्यावेळी कला आणि अद्वैत मंदिरात गेलेले असतात त्यावेळी गुरुजी कला आणि अद्वैतला म्हणतात, तुम्ही ज्या गोष्टीचा शोध घेत आहात त्या गोष्टीचा तुम्ही विचार केलात का? मला तरी वाटतंय तुम्ही असा एकदा विचार करा की कुंपणच शेत खात तर नाही आहे ना? तर आता हे बोलणं आठवताच कला म्हणते, चांदेकर तू अगदी बरोबर बोलतोयस, मलाही हेच वाटते की हे सगळं काही नैनाताईनेच केलं असावं. चांदेकर तुला ते गुरुजींचं बोलणं आठवतंय का? गुरुजी आपल्याला म्हणाले होते की कुंपणच शेत खात नाही आहे ना, याचा जरा विचार करा. तर अद्वैत म्हणतो, याचाच अर्थ नैनाने श्रीनाथ ज्वेलर्ससोबत हातमिळवणी केली आहे. तर कला म्हणते की हो, या सगळ्याची सूत्रधार नैनाताईच आहे. तसंही ती कशी वागते त्यावरूनच असं वाटते की तिनेच हे सगळं काही केलं असावं, तिच्यामुळेच हे सगळे काही प्रॉब्लेम निर्माण झाले आहेत. आता हे सगळं काही राहुल ऐकतो आणि राहुल म्हणतो, खरं तर कुंपणच शेत खात आहे आणि ते शेत मी खात आहे, परंतु तुम्हाला वाटतंय ना की नैना शेत खात आहे, मग काहीच हरकत नाही. आता तुमच्या दृष्टीने नैनाच शेत खात आहे आणि आता माझ्याही दृष्टीने तीच शेत खात आहे आणि हळूहळू हे सगळं काही शेत नैनाच खात आहे असंच तुम्हाला वाटत असेल, कारण आता मी तसंच घडवून आणणार आहे. आता तुम्ही जी कल्पना दिली आहे तीच मी पुढे करणार आहे. म्हणजे आता जे काही सगळे आरोप आहेत ते मी नैनावरच टाकणार आहे. आता हिरे हे नैनाजवळच सापडतील, मग ते हिरे हळूहळू माझ्याकडेच येतील असं म्हणत आता नैनालाच या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी राहुलचा प्लॅन चालू असतो. आता जिन्यावरूनच राहुल हे सगळं काही प्लॅन करत असतो, परंतु कला आणि अद्वैतला मात्र काहीच माहीत नसतं. आता कला आणि अद्वैत या सगळ्याचा शोध घ्यायचा ठरवतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की चांदेकर कुटुंब सर्वजण नाश्ता करत असतात आणि त्याचवेळी राहुलच्या प्लॅनप्रमाणे आता राहुलने नैनाची पर्स तिथे खाली पाडलेली असते. तर नैना ही पर्स उचलण्यासाठी जाते, तर कला म्हणते एक मिनिट नैनाताई, तू नाश्ता कर, तू नको उठूस, मी आवरते असं म्हणत आता कलाही ती पर्स उचलण्यासाठी जाते. आता कला आणि राहुल त्या पर्समधील सामान उचलत असतात आणि त्याचवेळी कलाच्या हाती एक बटवा लागतो. आता तो बटवा पाहून कलाला धक्काच बसतो. आता कला सर्वांसमोरच नैनाला विचारते, नैनाताई हा कसला बटवा आहे? आता नैनालाही याबद्दल काहीच माहीत नसतं. नैनाही आश्चर्याने कलाकडे पाहत असते आणि द्यायला सांगत असते. कला म्हणते थांब. आता कला सर्वांसमोरच तो बटवा उघडून पाहते. आता ज्यावेळी कला बटवा उघडून पाहते त्यावेळी कलाच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण आतापर्यंत ज्या हिऱ्यांच्या शोधात सर्वजण असतात तेच हिरे नैनाच्या पर्समध्ये बटव्यात सापडलेले असतात. आता कला ते सर्व हिरे हातावर ओतते. आता अद्वैत म्हणतो हिरे? तर कला म्हणते नैनाताई हे हिरे तुझ्याकडे काय करत आहेत असं म्हणत आता कलाने नैनाला चांगला जाब विचारलेला असतो. आता मात्र नैनाला याबद्दल काहीच माहीत नसतं. आता नैना या सगळ्या प्रश्नांची उत्तरं काय देईल? आता नैनाच्या या बोलण्यावर कला विश्वास ठेवेल का की या सगळ्याचा खरा सूत्रधार कोण आहे याचा कला शोध घेईल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता राहुलचं कारस्थान कला कशा प्रकारे सर्वांसमोर आणेल हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि आत्तापर्यंत तुम्ही दिलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.